नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा आमच्या म्हशींना घेऊन आलेलो आहे माळावर चारण्यासाठी. तर या म्हशींना माळावर बांधण्यापासूनच आमच्या पूर्ण दिवसाची सुरुवात होत असते. तर आज मी आलो होतो शिरवळला. काहीतरी कामानिमित्त मला शिरवळला यावे लागले. यामुळेच मला घरी येताना अशा प्रकारे या टमटममधून यावे लागले. पहा, या टमटममध्ये आज फक्त मी आणि टमटमचे ड्रायव्हरच होते. यामुळे मला पहिल्यांदाच अशा टमटममध्ये बसायला भरपूर जागा मिळाली. दुपारपर्यंत मी घरीसुद्धा आलो आणि घरी आल्यावर मला अशा प्रकारे या टाकीची स्वच्छता करण्याचे काम दिले. तर ही टाकी आहे आमच्या गुरांना पाणी पाजण्याची. पहा, या टाकीमध्ये भरपूर प्रमाणात कचरा तसेच गाळसुद्धा साचला होता. त्यामुळे मी आज या टाकीला धुणार होतो. या टाकीमध्ये कचरा साचू नये यासाठी आम्ही या टाकीवर पत्र्याचे झाकणसुद्धा घातले होते. पत्र्यावर सुद्धा पहा इतक्या प्रमाणात लिंबाचा पाला साचला होता. तसेच या टाकीमध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात पाला पडला होता. यासाठी मी या टाकीमध्ये उतरलो आणि या टाकीला धुण्यास सुरुवात केली. तर पहा, ही टाकी आता थोडी स्वच्छ दिसू लागली होती आणि आता यातील आपण राहिलेले उरलेले हे गाळाचे पाणी बाहेर काढूयात. तर चला सुरू करूयात. तर आपण आता पहिली बादली ओतूयात. एक, आता दुसरी ओतूयात, दोन, आता तिसरी ओतूयात, तीन. अशाच अनेक बादल्या ओतत ओतत आम्ही या टाकीतील गाळाचे पाणी बाहेर काढून टाकले. संपूर्ण पाणी बाहेर काढल्यानंतर पहा, टाकी किती स्वच्छ दिसत आहे. तरीही या टाकीला मी थोड्या प्रमाणात ब्रशने घासून घेतले. तरी हे टाकी धुण्यात फक्त माझा एकट्याचाच हात नव्हता. ही टाकी धुण्यामध्ये शिवतेजसुद्धा माझ्यासोबत सहभागी होता. त्यामुळेच ही टाकी लवकरात लवकर धुवून सुद्धा झाली. मी टाकी धुवून बाहेर आलो तर शिवतेजला या टाकीमधून बाहेरच येता येत नव्हते. तो या टाकीमध्ये आता गुंतून बसला होता. मग मी त्याला म्हटलो, जर तू बाहेर येऊन दाखवलेस तर या जानेवारी महिन्यात आपले 2000 सबस्क्रायबर नक्कीच पूर्ण होतील. आणि मग त्याने त्याची सर्व ताकद लावली आणि शेवटी तो या टाकीतून यशस्वीरित्या बाहेरसुद्धा निघाला. आणि आता ही शेवटी पहा, ही टाकी वरून किती सुंदर व स्वच्छ दिसत आहे. पहा, या टाकीमध्ये कोणत्याही प्रकारची घाण आता मी शिल्लक ठेवलेली नाही. संपूर्ण टाकी एकदम स्वच्छ व चकचकीत करून टाकलेली आहे. आणि आधी या टाकीमध्ये असलेले सर्व खराब पाणी मी कडेलाच या रस्त्यावर फेकून सुद्धा दिले आहे.
पण या टाकीमधील चांगले पाणी मी या कुंडीमध्ये साचून ठेवले होते आणि आज म्हशींना याच कुंडीमध्ये आम्ही पाणीसुद्धा पाजले. आणि शेवटी या जुन्या पत्र्याला आम्ही अशा प्रकारे बाजूला काढले आणि त्या जागी या नवीन निळ्या रंगाच्या पत्र्यांना टाकून घेतले. आणि आता तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर जो फोटो दिसत आहे तो आहे आपल्या 2024 या वर्षातील आपल्या यूट्यूब चॅनलचा संपूर्ण असा रिकॅप. तर या संपूर्ण वर्षात आपण सुमारे 601 व्हिडिओ टाकले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.